तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर चाललो आम्ही शर्तींना, हे रिक्षात बसले. तर चला तुम्हाला दाखवतो मागच्या गेला रोड जाताना नाही का. कुंडलची फाटी आहे, आपण जायचं कुंडलच्या मैदानात. तर बघा फुल नियोजनात चाललंय. आज महाकाल येणार आहे, त्याचा आपण मुलाखत घेऊ. महाकालचे मालक छोटे आणि मोठे मालक गाडी चालवत आहे. मला मैदानात दाखवतो मी. चला जाऊ आता मैदानावर डायरेक्ट अड्ड्यात. तर चला बघा आता आमचा आणि काका मोठे मालक. तर चला आता ग्राउंडवर आलं अड्ड्यात, तुम्हाला आता दोन चालतं ना. चला अड्ड्यात जाऊ आपण आता. आज ले दोन माझ्या शर्यत करायच्या आहेत महाकालच्या. तर गेल्या वेळी आपण एके आणि धनगराची घेतलेली, आज महाकालची मुलाखत घ्यायची आपल्याला. तर आता महाकालला कुठं बांधला तो बघायला तो काही गोरा मग कसा गोरा दिसतो पाहिजे.
आता बंद.
अरे बंधू, आपण आले दुर्वांगच्या बैलापाशी. हा दुर्वांग, दुर्वांग नाव काय बैलाचा?
पिस्तूल.
पिस्तूल. हा बघा दुर्वांगचा बैल आमच्या त्या बायलाचा. आपण आलाय फाटी. दादा चाललाय बैल फाटीत आलोय. फाटी दाखवतात बैलांना. आपण मध्ये आलोय, बैलांना फाटी दाखवायचं चालू.
इकडे बघा आमच्या अशोक शेठ समरे नेवान मैदानात आला. आपल्या या ठिकाणी मनापूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पहिली शर्यत जमले. हा बघा प्रथम जी गाडी जमले त्या पहिली शर्तीला जिंकणारा गाडी मालकास आर्यन उत्तम माली यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस.
टेम्पो. हा बघा महाकाल आमचा पांढरा, मला बाहेर काढल्यावर दाखवू आपण. महाकालाचे कुठला बैल आहे तो मला ना महाकाल आहे आणि कुठला बैल आहे तो आता आपण विचारू त्यांना. महाकाल उतरलाय, महाकाल उतरला हा आपला. चला कालो की पूर्ण.
महाकाल आमचा बैल बघतोय वृद्ध. बघा कसा बसला. चला, हा बघा आमचा महाकाल जुसा यार, दोन दाती.
हा.
गाडी जमते का जमत नाही.
काय विशालच्या नंतर कसं काय विशाल आणि तू एकत्र क्लासला एका वर्गात होता?
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे विशाल आणि तू एका वर्गात होता. विशाल असं आहे.
हा का पण खाली जाऊ शर्यत बघायला. शर्यत कशी सुटते ते दाखवू तुम्हाला. शर्यत कशी सुटते ते बघा.
या आमच्या समीर शेठ पाटील.
ॲम्ब्युलन्स आहे, नितीन सावंत यांची ॲम्ब्युलन्स आहे इथं.
या हनुमान प्रसन्न.
बघा बारक्या बारक्या जोड्या. काहीच बघा इथं आले दादा, पण जोडणं आले बाजूची. दुसरा लागलाय, लागायचंय काहीच जोडणं आले. लाल बघा, बिन वशिंगचा बैल बघा कसा चाललाय. वशिंग नाही त्या बैलाला, त्या लालवाल्या. जोडी खाली, जोड्याच नाहीत खाली आहेत, पण त्यांच्या विरुद्धची जोड नाही खाली. कालू वालू चालले पालाला खाली. आणि हे बघा मस्त, बघा कसले तयार बैल आहे, मस्त मोठी तयार बैल. हा बघा यो बैल तयार आहे. हा बघा आता बैल दिसला तयार झाडावर. तर गाईस बघा मस्त बैल आहे, ही तयार गाडी आहे बघा. गाड्या आहेत पण जमल्या लावत का नाही. बैलाच्या डोळ्याला ऊन लागल म्हणून फडका लावला बघा.
लागेल म्हणून नाही.
हा
वरना निघून येऊन जाईल.
बघा बांधाना परत नको यायला म्हणून डोले बांधले त्याचे. दाखवत नाही रोड त्याला. हा रस्ता बैल दाखवल्या रोडनी येतो म्हणून रोड नाही दाखवत. काय रे व्हिडिओ नाही चालू होत का रे? गॅलरी भरली ना माझी. माझ्या बैलाला फटका नको मारू रे.
जाम बोलला आता चल.
आतमध्ये बघ कसा गरम बैल आहे माझा.
ओ ये.
गोट्यांवर मारू का तुझ्या?
तुला गोटे आहेत?
नाही, आता बोलला असतो.
मार ना आता, मारायला होता ना.
नाही, मारत नाही मी. ए, कोण कोण लावतोय?
ते आपलं नाही वाटत बारक.
ओ काका, लागले आहे. बघा काय होतंय. सुंदर
4 तास बाबा, 4 तास.
लागले.
ये महाकाल लागलाय.
लागले.
जिंकलेली गेलं कडावाच्या मैदानातली
उई, काय झाली का?
माझी गाडी.
जमली आली आहे का?
एका पण खाली. महाकाल महाकाल महाकाल, वाघा वाशा, हत्यार बोलतात हत्यार.
सावलीकरांचा पिस्टन पाहिला, पिस्टन सोबत पाहिला चेतन संतोष शेठ वैखरे, मंगेश शेठ वैखरेकरांची बुलेट. इंदोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल रमेश शेठ कडू भालेवडे याच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद.
जमले सुंदर मेकअप घालतायत. सुंदर आपला महाकाल बरोबर उठणार आहे. महाकाल बघा, महाकालला पाणी पाजलंय. सुंदर
किती आणू?
उभा राहत नाही. हे सुंदरचे मालक, सुंदरचे मालक
धर ना, जा पटकन, जा ना 2 बॉटल.
सुंदर शर्यत काय आता, शर्यत आहे आपली महाकाल आणि सुंदर.
पटकन जा उडा.
झुपून झाले,
बघा, पिकअपची चावी हरवली, कुणाला मिळली असेल तर पंचाकडे जमा करा.
झुपून झाले. पहिली महाकालची शर्यत, आता दुसरी शर्यत आपण दाखवू जाऊ. आता सुट्टीला खाली बिल्लाची गाडी सुटली गाईच, बिल्लाची गाडी.
आपला
बिल्ला आपली गाडी. चला आता ते बघू 5 गाड्या नंतर आणि शर्यत आहे आपली. हलू नको ना, ब्लर होतो. गाड्या लागल्यात बापू सोडा. बाई बघा चालले. अजून ना खाली.